हा साहेब लोक ऑफिसमध्ये एसी मध्ये बसतात का पैसे खायला? बघा जनतेचे काहीतरी. आता इलेक्शन टायमाला तुम्हाला ठप्पा आहे, मग हातामध्ये गाजर भेटणार तुम्हाला, जनता देणार. लक्षात ठेवा, काम करा चांगली.
नमस्कार, आपण जगप्रसिद्ध स्टेशन पुणे स्टेशन येथे आहोत आणि पुणे स्टेशनची जर अवस्था बघितली तुम्ही तर इथं खड्डे पडलेले आहेत रस्त्याला आणि नागरिकांना त्या खड्ड्यांचा त्रास होतोय. तुम्ही बघू शकता इथं सुद्धा खड्डे आहेत आणि थोडं पुढे गेलो तर पुढे पण खड्डे आहेत. आणि हे पुणे स्टेशन हे सुप्रसिद्ध स्टेशन आहे अं, संपूर्ण महाराष्ट्रात, देशात. इथं अनेक लोक, नागरिक लांबून लांबून येतात आणि हे जे खड्डे आहेत हे दुरुस्त झाले पाहिजे ही प्रशासनाला नागरिकांची मागणी आहे. कॅब ड्रायव्हर्स वगैरे आपल्या भागामध्ये आहेत, रिक्षा ड्रायव्हर आहेत, यांना खूप त्रास होतो याचा आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय प्रॉब्लेम आहे, किती दिवस झाले हे खड्डे आहेत.
या खड्डा दोन तीन महिन्यापूर्वीचा खड्डा आहे, इथं कोण लक्ष देत नाही. इथले पोलिसांनी सगळे भ्रष्टाचारी आहेत, या अधिकारी भ्रष्टाचारी आहेत, कोणाचं लक्ष नाही तर मोठा अपघात होऊ शकतो. इथं अधिकारी झोपा मारायचे काम करतात, हे काम ह्यांचं काम आहे, हे लोक नीट करत नाहीत.
नीट करत नाही. दोन महिन्यापूर्वी झाला होता का खड्डा?
ह्याला हा, ह्याला कोण जबाबदार आहे? आता उद्या काय ऍक्सिडेंट काय झालं, कोण पडलं तर ह्याला जबाबदार कोण आहे?
कॅब चालक, रिक्षा चालकांना त्रास आहे आणि चालत येणाऱ्या लोकांना.
सगळा त्रास, गाडीचं काम सगळ्यांना त्रास आहे. कोण पडलं लेडीज बिडीज त्यांना लागतं तोंडाला, ते रिक्षावाल्याचं नुकसान आहे, चाकचा चाकचं नुकसान होतं आमच्या. मग ह्याच्यावर कोण कारवाई करणार का नाही? फक्त साहेब लोक ऑफिसमध्ये एसी मध्ये बसतात का पैसे खायला? बघा जनतेचे काहीतरी. आता इलेक्शन टायमाला तुम्हाला ठप्पा आहे, मग हातामध्ये गाजर भेटणार तुम्हाला, जनता देणार. लक्षात ठेवा, काम करा चांगली.